स्मरणरंजन कथा. फोंडाघाट मधील तो आठवणीतील श्रावण. आमच्या फोंडाघाट गावावर निसर्गाने मुक्त उधळण केलेली आहे. मुलाला आईच्या कुशीत शिरल्यावर जेवढे प्रेम मिळते, तेवढेच प्रेम आमच्या या गावाला सह्याद्रीच्या कुशीत विसावून मिळाले आहे. आई आपल्या मुलाला मायेने जवळ घेऊन त्याला नटवते, सजवते. अगदी तसंच सह्याद्रीने आमच्या गावाला जवळ घेऊन नटवले आहे, सजवले आहे. आणि हे सजणे नटणे जास्त खुलून दिसते श्रावण महिन्यात. श्रावण सुरू झाला की आकाशाला भिडलेल्या उत्तुंग कड्यांवर कोसळणारा आषाढातील पावसाचा बेभानपणा थोडा थोडा कमी होत जातो. डोंगर कड्यांवरून खळखळत फेसाळत येणारे धबधबे वाटेतील दगडांना साथ देत हिरव्यागार झाडांना ओंजारीत गोंजारीत एखाद्या निपुण नर्तिकेसारखे पदन्यास करीत आपल्याच नादात उगवाई नदीच्या पात्रात विसावण्यासाठी मार्गस्थ झालेले असतात. घाटात सगळीकडे धुक्यांची चादर पसरलेली असते. आभाळात हळूवार सरकणाऱ्या ढागांची दाट गर्दी झालेली असते, तर कधी हे आभाळ मोकळं होऊन जात असते. अशा या कुंद आणि धुंद वातावरणात झाडाझुडपाने वेढलेल्या काळ्याशा रस्त्यावरून बोचरे थंडगार वारे अंगावर घेत या घाटात धुक्यातून वाट काढीत गाड्यांची रहदारी चालू असते. या घाटाप्रमाणे खाली माळावर, पठारावर सुद्धा आल्हाददायक वातावरण नजरेस पडते. ऊन पावसाचा खेळ सुरू झाला आणि आकाश निरभ्र झाले की दूरवर पसरलेल्या इंद्रधनुचा दुहेरी विणलेला गोफ नजरेस पडतो, तर कधी याच माळावर केकारव करीत पिसारा फुलवून नाचणारे मोर आपलं लक्ष वेधून घेतात. घाटमाथा, माळ, पठार याप्रमाणेच शिवारातील आणि घरादारासमोरील वातावरणही निसर्गाने समृद्ध केलेले असते. रिमझिम पावसाची सर आली की घरावरील कौलांच्या छपरावरून पडणारे पावळेचे पाणी खळ्यातून वाट काढीत गर्द हिरव्या शेतातील पाटापाटांमधून झुळझुळत असते. भात शेते पोपटी होऊन गेलेली असतात. हळव्या भातात दूध भरायला सुरुवात झालेली असते. सड्यावर, शिबारात, मेरेधारेवर फुलणारी हरणे, कालवी, फुलपत्रे, नागफणी, मंजिरी, भारंगी, जंगली अबोली, मोतिया या निळ्या, पिवळ्या, लाल, जांभळ्या, गुलाबी, पांढऱ्या रंगाच्या रानफुलांनी सृष्टीचं सौंदर्य खुलून गेलेले असते. या रानफुलांबरोबर तिरडासुद्धा गणपतीचरणी आपली फुले वाहण्यासाठी तरारत असतो. घरामागील परड्यात गुलाब, जास्वंद, मोगरा, अनंत, तगर ही फुले वेलींवर बहरून आलेली दिसतात. दारासमोरचा सोनचाफा पानवीतून येणाऱ्या जाणाऱ्याला सुगंधित करीत असतो, तर प्राजक्त मुक्त हस्ते आपल्या फुलांचं दान देऊन परडीत ती फुले वेचणाऱ्या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद टिपत असतो. आणि अशातच या विलोभनीय वातावरणात एखाद्या उंच झाडाच्या शेंड्यावरून काही पक्षी आपल्या मधुर आवाजाची पखरण करीत असतात. बालपणापासून असा हा मनभावन श्रावण मला वेगळाच आनंद देत असतो. त्याचे हे लोभस रूप माझ्या चित्तवृत्ती प्रफुल्लित करीत असतात. श्रावणमाशी हर्षमानसी अशीच माझ्या मनाची अवस्था झालेली असते.
सृष्टीमधलं रोखे तारुण्य आणि लावण्य सोबत घेऊन मिरवणारा हा श्रावण जेवढा सुंदर असतो तेवढाच तो पवित्र असतो. व्रतवैकल्ये, सणवार आणि आपली संस्कृती परंपरा यांचा तो सन्मान करीत असतो. माझ्या बालपणी आम्हा मुलांना श्रावणात तसं काहीच काम नसायचं. शेतीची कामे उरकलेली असायची, त्यामुळे आता अभ्यास एकी अभ्यास. शाळेत दांडी मारायला अजिबात परवानगी नसायची. अगदी खरंच ताप आला किंवा पोटात दुखलं तरी कधी दांडी मारावी म्हटली तरी घरून आणि शाळेतून सज्जड दम भरला जात असे. त्यावेळी दोन्ही वेळेला शाळा भरायची, सकाळी 7 ते 11 आणि दुपारी 2:30 ते 5:30. त्यात घरापासून मारुतीवाडीतील जीवन शिक्षण विद्यामंदिर शाळेत रमत गमत जायला अर्धा तास लागायचा. जायला अर्धा तास, यायला अर्धा तास. त्यात शाळा दोन वेळा असल्यामुळे 2 तास चालण्यात जायचे. एक एक दिवसाचा जास्तीत जास्त वेळ हा असा शाळेत अभ्यास करण्यात आणि राहिलेला चालण्यात जात असल्यामुळे आम्ही तेवढा क्वचितच शेतात फिरकत असू.
सुट्टी दिवशी मात्र म्हैस आणि रेडकांना चरवून आणायचं काम आमच्याकडे असायचे. तेव्हा आवाटातील आम्ही सर्व मुले कुणाच्या तरी हिरव्यागार उंच वाढलेल्या कुरणात गुरांना चरायला घेऊन जात असू. समजा कधी या कुरणाच्या मालकाला याचा पत्ता लागला तर तो आम्हाला पाहून दुरून आरोळी देत असे. कोणाची रे पोराती, तुमका ढोरांका चरूक सोडूक माझाच भराड मिळाला काय? त्याचा हा आवाज ऐकताच आम्ही गुरांना घेऊन तिथून पळ काढायचो. त्यानंतर पुढच्या रविवारी आम्ही अजून कुणाच्या तरी कुरणाची टेहळणी करून ठेवायचो. सुट्टीचा दिवस म्हटला की फक्त एवढेच काम आम्हाला असायचे. इतर वेळी शाळा आणि अभ्यास.
श्रावणातला पहिला सोमवार आला की अर्धा दिवस शाळेला सुट्टी मिळणार म्हणून आम्हाला खूप आनंद होत असे. सकाळी 11ला शाळा सुटली की दप्तरे घरात टाकून आम्ही नदीतील कुठल्या तरी कोंडीत पोहायला जात असू. एखादे व्रात्य आणि हूड मूल जसं शांत शांत होत जाते तशी आषाढात स्वैर आणि बेबंधपणे खळाळून वाहणारी नदीही श्रावणात मर्यादेत वाहत असायची. मर्यादेत वाहणाऱ्या नदीच्या या शांत कोंडीत पोहण्याची मजा काही औरच असायची. या कोंडीत मनसोक्तपणे पोहून झालं की ओले कपडे घरी टाकून आम्ही आमच्या ग्रामदेवतेच्या श्री गांगोदेवतेच्या मंदिरात जायचो. सह्याद्रीच्या पायथ्याशी चारीही बाजूनी वेढलेल्या घनदाट देवराईत आमचे हे श्री देवगांगोचे मंदिर आहे. या गांगोच्या मंदिरात केवड्याचे गच्च बन पसरलेले आहे आणि त्या बनाखाली पाण्याची तळी आहे. या तळ्यात बारमाही पाणी असते. हे पाणी पायावर घेऊन आम्ही श्री देवगांगोच्या दर्शनासाठी जायचो आणि दर्शन घेऊन संपूर्ण गावासाठी असलेला समाराधनेचा प्रसाद घेऊन घरी परतायचो. त्या दिवशी म्हणजे श्रावणातल्या सोमवारी घरी मोठ्या माणसांचे उपवास असल्यामुळे पालेभाजी, उसळ, अळवड्या, तळलेल्या मिरच्या, भाकऱ्या, भात, वरण, भाताची खीर असा छान बेत असायचा.
संध्याकाळी 7 वाजता घरातील सर्व उपवासकरी केळीच्या पानांवर उपवास सोडायला बसले की आम्ही मुलं दाटीवाटीनं ठेवलेल्या केळीच्या पानावरील पदार्थांभोवती पाणी सोडून पानावरील ते सर्व पदार्थ फस्त करीत असू. या श्रावण महिन्यात सृष्टी जशी बहरत जायची तसं श्रावणही बहरात यायचा. पहिल्या सोमवारनंतर श्रावण शुद्ध पंचमीचा म्हणजे नागपंचमीचा दिवस येतो. शेतातील उंदरांचा नाग नाश करतात म्हणून कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी नागाची पूजा केली जाते. नागाची पूजा करण्यासाठी घरात नागोबाची शाडू मातीची मूर्ती आणली जाते. आमच्या पटेलवाडीत तेव्हा भाऊसाहेब आणि खेमादाजी असे दोन गणपती मूर्तिकार होते. ते आम्हाला नागाची मूर्ती बनवून द्यायचे. या घरातील नागोबाचे पूजन झाले की त्याला दूध आणि लाह्यांचा प्रसाद दाखवला जात असे. हा लाह्यांचा प्रसाद दाखवण्यासाठी घराघरात चुलीवर मातीच्या खापरात तेव्हा लाह्यांचा फटफट आवाज ऐकायला येत असे. या दिवशी शेतात व परड्यात खणायला तसेच भाजी चिरण्यासाठी विळा व सुरी वापरण्यावर बंदी असायची. घरात नागाची पूजा केल्यानंतर सर्व मुली, सवाष्णी, माहेरी आलेला नववधू, लहान मुले शेतातील झाडाखाली असलेल्या परंपरागत वारुळाची पूजा करायला जायची. वारुळाभोवतालची साफसफाई करून तिथे नागाची प्रतिमा ठेवून तिची पूजा केली जायची आणि आरती झाल्यावर शेतात झिम्मा फुगडीचा फेर धरला जायचा. चल ग सय्ये वारुळाला, वारुळाला नागोबाला पूजायाला पूजायाला, सरसर गोविंदा येतो, मजवर गुलाल उधळीतो. या त्यांनी म्हटलेल्या फुगड्यांचा आवाज सर्व शेतात घुमत असायचा. संध्याकाळ झाली की आम्हा मुलांना त्यावेळी एक काम दिलेले असायचे, ते म्हणजे नागाचे विसर्जन करणे. घरमागील परड्यातील तेऱ्या अळवाच्या गच्च झाळीतील पानात आम्ही या नागाचे विसर्जन करीत असू.
तरी घरात पेट्रोमॅक्सच्या उजेडात पारंपरिक फुगड्यांचा खेळ रंगायचा. वाडीतील 30-40 बायका एकत्र जमून ती घर दणाणून सोडायच्या. कासव फुगडी, नखुल्या फुगडी, बस फुगडी, एक हाती फुगडी, दंड फुगडी अशा प्रकारच्या फुगड्या खेळताना तरुण मुलींसोबत वयस्क बायकाही तितक्याच ईर्षेने या फुगड्या खेळत असत. काही बायकांना फुगड्यात रस नसायचा, त्यांचे फक्त खिदळणे चालायचे आणि त्याचबरोबर फुगडी खेळणाऱ्या बायकांवर सतत शेरेबाजी चालायची. बघ ग कशी नाचता ती, बघ कंबार हलत तर शपथ, उंचीनं फक्त ताडमाडासारखी वाढली आ ओळेसारखी, निस्ती वळदेव गे बाय वळदेव, आमकी तमकी निस्ती कुत्ता, गोही फुगडी खेळता की सासेवरचो राग काढता. फुगडीत सासऱ्याच्या कौतुकाच्या एखाद्या गाण्याचे कडवे असेल तर ह्या फक्त म्हणोक गे बाय, सासऱ्याचे किती हाल करता ह्या सगळ्या वाडीक माहिता, बाईच्या जातीक कसा नाजूकपणा वया.
या शेऱ्यांबरोबरच एखादी वयस्क बाई तरुण मुलीबरोबर फुगडी खेळताना जिंकली की ती दुसऱ्या दिवशी अभिमानाने वाडीत सांगत सुटायची, अगो वय झाला तरी मी त्या कालच्या पोराक तसं क्रोडाच ऐकतंय, आता उद्यापासून माझ्याबरोबर फुगडी खेळोकता येता काय बघ. पुढे आपल्या गावाचे नाव घेऊन फुशारकी मारायची, अमुक अमुक गावाचा पाणी पियालाय मी, माझ्याबरोबर फुगडी खेळताना कोणाचंच टिकाव लागणार नाही. अर्थात तेही खरंच असायचे, कारण बालपणापासून तिच्यासारख्या बायकांच्या रक्तात फुगडी भिनलेलीच असायची आणि असे सणवार आले की ती आपले खरे रूप दाखवायची. आमच्या घरासमोरच्या बाईच्या काकीच्या लोट्यावर घातलेल्या फुगड्या अजूनही आठवतात. आज ते बाईच्या काकीचे घर राहिले नाही, पण त्या फुगड्या, पिंगा, उखाणे, पकपक आवाज काढीत घातलेला पकवा, ते फेरे, ती पारंपरिक गाणी अजूनही मनात घर करून आहेत.
याच श्रावण महिन्यात दुपार सरत आली की काही लोक शेतात फेरफटका मारायचे. तरारून आलेली भात शेती पोसवताना पाहणे त्यांच्यासाठी एक आनंददायी सोहळा असायचा. त्याचबरोबर त्यावेळी शेतीवरच सगळं काही अवलंबून असल्यामुळे लवकरात लवकर भात पिकावीत यासाठी मेरेवर उभं राहून मनोभावे देवाकडे प्रार्थना केली जायची. कारण या महिन्यात बहुतेक घरातील पोटगी कमी झालेली असायची व संपलेली असायची. या दिवसात कुंड्याच्या भाकरीवर आणि चटणीवर दिवस ढकलताना मी अनेक लोकांना पाहिलंय. कधीकधी आमच्याही कुटुंबावर ती वेळ आली होती. अशी परिस्थिती आली तरी लोक मात्र सणवार आनंदाने साजरे करीत असत. त्यांना माहीत असते की प्रत्येक दिवस हा पुढे जाण्यासाठी चाललेला असतो. परिस्थितीच्या नावे रडून काहीही उपयोग नाही. हे असे परिस्थितीने हतबल झालेले पालक शक्यतो आपल्या मुलांनाही गरिबीची झळ पोहोचायला द्यायचे नाहीत. त्यांच्यासाठी ते कुठूनही दोन घास आणायचे आणि स्वतः मात्र उद्याची चिंता घेऊन उपाशी पोटी भिंतीला रेलून डोळे मिटेपर्यंत बसून राहायचे. कधी कधी हे पालक दुपारनंतर ज्या ज्या घरी पोथ्यांचे ग्रंथ वाचन व्हायचे तिथे जाऊन ते ग्रंथ ऐकत क्षणभर आपले दुःख विसरून जायचे. वाडीत तेव्हा काही काही घरातून पांडव प्रताप, हरिविजय कथा, दासबोध, नवनाथ कथासार, रामायण, शिवलीलामृत इत्यादी ग्रंथांचं वाचन केले जात होते. तेव्हा वाडीत वीज नसल्यामुळे बाहेर उजेड असेपर्यंत म्हणजे दुपारी 3 ते 5:30 वाजेपर्यंत हे पोथीवाचन चालायचे. एके दिवशी आमच्या घरासमोरील सहदेव दादांनी शिवलीलामृत हा ग्रंथ लावला होता. त्यातील चिल्याबाळाची कथा ऐकून आई एकदम बैचैन झाली होती. घरात आल्यावर ती सारखी बडबडत होती, देव झाले म्हणून काय हो मागायचा म्हणजे काय? एकुलत्या एक पोराचा मांस खावक मागणा म्हणजे काय? मी तिचा एकुलता एक मुलगा असल्यामुळे कदाचित ती हे सर्व ऐकून बिथरली असावी. त्या दिवशी ती अजिबात झोपी गेली नाही. पण दुसऱ्या दिवशीच्या पोथी वाचनात जेव्हा ब्राह्मणाचे रूप घेऊन आलेल्या शंकराने चिल्ल्याबाळाला जिवंत केले तेव्हा ती समाधानाने झोपली.
तेव्हा हे ग्रंथवाचन करणारे ग्रंथातील एकेका प्रसंगाचे समरस होऊन वर्णन करायचे, त्यामुळे श्रोतेगणही समरस होऊन जायचे. याच श्रावण महिन्यात इतर सणांसोबत येणारा राष्ट्रीय सण म्हणजे 15 ऑगस्ट, भारताचा स्वातंत्र्य दिन. आदल्या दिवशी शाळेत शिक्षक सांगायचे, मुलांनो, उद्या सकाळी बरोबर 7 वाजता शाळेत झेंडावंदन आहे, तेव्हा तुम्ही वेळेवर शाळेत हजर राहिले पाहिजे. शाळेतील झेंडावंदन झाल्यावर पाऊस नसेल तर ST stand ते पिंपळवाडीपर्यंत प्रभातफेरी काढण्यात येईल. गुरुजींनी आज्ञा दिली की घरी येऊन आम्ही उद्याच्या तयारीला लागायचो. माझ्याकडे तेव्हा शाळेत जाण्यासाठी एकच ड्रेस असल्यामुळे रात्री तो धुवून वाळत टाकायचो. पावसाचे वातावरण असल्यामुळे तो ड्रेस वाळायचाच नाही. मग काय, तो ड्रेस घालण्यासाठी खालून सपाट असलेल्या तांब्यात मी न्हाणीघरातले कोळसे टाकायचो आणि तो तांब्या शर्ट पॅन्टवर फिरवायचो. अशाने ड्रेसही वाळायचा आणि कपड्यांना इस्त्री केल्याचं समाधानही मिळायचे. दुसऱ्या दिवशी शाळेत झेंडावंदनाला आम्ही सर्व मुले वेळेवर हजर राहत असू. शाळेतील हे झेंडावंदन झाले की प्रभातफेरीच्या वेळी आमच्या उत्साहाला भरते यायचे. भारत माता की जय, वंदे मातरम, जय हिंद या घोषणांनी आजूबाजूचा परिसर आम्ही दणाणून सोडायचो. ही प्रभात फेरी संपली की गुरुजी आमच्या हातावर लिमलेटची गोळी ठेवायचे. या राष्ट्रीय सणासोबत मागेपुढे येणारा श्रावणातला सण म्हणजे नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन, मालवणी भाषेत पोवत्याची पौर्णिमा. आमचा गाव समुद्रापासून दूर असल्यामुळे हा सण तेवढ्या मोठ्या प्रमाणावर साजरा केला जात नसे. बाजारात काही लोक नारळ फोडण्याची पारंपरिक स्पर्धा लावीत असत आणि घरात पूजा झाल्यावर बाबा देवघरातील मूर्ती आणि मूळ आकार म्हणून ठेवलेल्या नारळांवर कापसाचे पोवते ठेवीत असत. रक्षाबंधन मात्र काही ठराविक घरातच केले जात होते. या दिवशी सणाचे पक्वान्न म्हणून घराघरात नारळी भात केला जात असे. या नारळी पौर्णिमेनंतर आम्हाला वेध लागलेले असायचे ते जन्माष्टमीचे, कृष्ण जन्माचे. ही कृष्णाष्टमी आमच्या आवाटातील 10 घरापैकी मूळ घरातील मांडावर साजरी होते. या दिवशी दुपारनंतर आम्ही सर्व मूर्तिकार खेमादाजींकडे कृष्णमूर्ती आणायला जायचो. एका हातात बासरी तर दह्यानं माखलेला दुसरा हात तोंडावर, डोक्यावरील कुरळ्या केसां खोवलेले मोरपीस, अशी ती लोभस, मोहक आणि संपूर्ण निळ्या रंगातील बालकृष्णाची मूर्ती पाहून आम्ही भारावून जात असू. ती मूर्ती घरी आणली की रात्री मांडावर ब्राह्मणाकडून तिची विधिवत पूजा केली जात असे. रात्री सर्वजण जमून ओवाळून आरती मदन गोपाळा, अवतार गोकुळी हो इत्यादी कृष्णाच्या आरत्या म्हणत असू. यानंतर मांडावर सर्वांना महाप्रसाद दिला जात असे. आंबोळ्या, काळ्या वटाण्याची उसळ, शेगलाची भाजी, अळूवड्या हा महाप्रसाद खाताना आम्ही सारे बालगोपाल तृप्त होऊन समाधानाने पोटावरून हात फिरवायचो. या गोकुळ अष्टमी दिवशी रात्री मांडावर भजन आणि फुगड्या घालून जागरण केले जात असे. दुसऱ्या दिवशी चौवाठ्यावरील मंदिरासमोर उभारलेली 2-3 थरांची दहीहंडी फोडून सर्वांना प्रसाद वाटून कृष्णमूर्तीचे नदीतील कोंडीत विसर्जन करून या जन्माष्टमी सणाची सांगता होत असे.
श्रावण आता सरत चाललेला असायचा. आता आमचे लक्ष लागलेले असायचे ते वाडीत गणपतीच्या मूर्ती करणाऱ्या दोन घरांकडे.
वाडीत तेव्हा मूर्तिकारांच्या घरांना गणपतीची शाळा म्हणायचे. ते असे का म्हणायचे हे मला अजूनही कळलेले नाही. त्यावेळी गणपती करणारे वाडीत दोन मूर्तिकार होते, चव्हाट्यावरील खेमादाजी आणि खालच्या आवाटातील भाऊसाहेब. हे भाऊसाहेब म्हणजे शंकर राघो सावंत. पटेल हे फोंडाघाटचे पहिले सरपंच होते. हे दोघेही मूर्तिकार एकदम निष्णात मूर्तिकार होते. कुठेही रितसर शिक्षण न घेता ही कला त्यांनी आत्मसात केली होती. नागपंचमी झाली की सर्व लोक त्यांच्याकडे गणपतीचा पाट नेऊन देत असत. त्याचबरोबर मूर्ती कशी पाहिजे हे सांगत असत. शक्यतो मूर्ती कशी असावी हे चाकरमानी पत्रातून कळवत असे. जन्माष्टमीनंतर या दोन्हीही घरातील मूर्तिकलेला वेग आलेला असायचा. शाडूच्या मातीला हे दोघे मूर्तिकार मूर्तीचा आकार द्यायला लागले की आमची नजर तिथून हटत नसे. शाळा सुटली की आम्ही घरात दप्तर टाकून या दोन्ही घरात धूम ठोकायचो. आमचा गणपती तेव्हा खेमादाजी बनवीत असत. तो कुठवर तयार झालाय याची आम्हाला उत्सुकता लागलेली असायची. या दोन्ही मूर्तिकारांना तेव्हा वाडीत आणि गावात खूप मागणी असल्यामुळे हे मूर्ती बनविण्याचे काम अगदी युद्धपातळीवर चालत असे. घरातल्या प्रत्येक खोलीत, मांडव उभारलेल्या अंगणात दाटी वाटीनं गणपतीच्या वेगवेगळ्या रूपातील मूर्त्या ठेवलेल्या असायच्या. यातील काही मूर्त्या साच्यातील असत तर काही हस्तकौशल्याने बनविलेल्या. साच्यातील झबले घातलेल्या कुरळ्या केशांच्या बालगणपतीचे तेव्हा आम्हाला खूप आकर्षण वाटत असे. आम्ही त्यावेळी या मूर्तिकामात आळीपाळीने मदत करायला जात असू. एकदा का मूर्त्यांच्या रंगकामाला सुरुवात झाली की आम्ही दोघांपैकी कुठल्या तरी एका घरात सापडत असू. मूर्तीला प्रायमरी कलर देणे, पितांबर, शेला वगैरे रंगकाम आम्ही तेव्हा काळजीपूर्वक करायचा प्रयत्न करायचो. हे काम जमलं आणि या दोघांनी शाबासकी दिली की खूप बरं वाटायचे. गणपती जवळ आले की हे काम गॅसबत्तीच्या उजेडात रात्रभर चालायचे. श्रावण संपत आला की सर्व मूर्त्यांच्या कलाकुसरीच्या कामाला सुरुवात झालेली असायची आणि आमचे लक्ष लागलेले असायचे ते गणपती गजाननाच्या आगमनाकडे. त्याच्या आगमनासाठी आम्ही आतुर झालेले असायचो, कारण या श्रावणाने निरोप देताना सांगितलेले असते की 4 दिवसांनी बाप्पा येणार आहे, त्याच्या स्वागतासाठी तयार राहा. तर असा होता माझ्या बालपणीतील मनभावन श्रावण. आयुष्यात जसा सुखदुःखाचा खेळ चालतो तसाच या महिन्यात ऊन पावसाचा पाठशिवणीचा खेळ चाललेला असतो. सुखदुःखामुळे जशी आयुष्याला परिपूर्णता येते तशीच परिपूर्णता सृष्टीच्या या ऋतुचक्रात श्रावणामुळे येत असते. हा श्रावण आपल्याला खूप काही शिकवून जातो, आशावादाची चाहूल देतो. अगदी बालकवींनी म्हटल्याप्रमाणे क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. पाऊस पडला तरी ऊन येणार आहे, आज दुःख आले तरी उद्या सुख येणारच आहे. तेव्हा आनंदात राहा, आयुष्य माझ्यासारखे सुंदर बनवा आणि दुसऱ्यांना आनंद द्या. खरंय ते. आता हेच बघा ना, श्रावणात रानात चढ्यावर, मळ्यात, पठारावर, शेतात वेगवेगळ्या प्रकारची रंगीबेरंगी फुलं याच महिन्यात उगवतात.
आणि काही दिवसात कोमेजूनही जातात. ती जरी अल्पजीवी असली तरी सृष्टीच्या सौंदर्यात भर घालीत असतात. या श्रावण महिन्याला सुंदरतेने सजवतात. आपण सुद्धा आपले आयुष्य असेच सुंदरतेने सजवले हवे. आज मागे वळून पाहतो तेव्हा बालपणीच्या आणि आत्ताच्या श्रावणात खूप फरक पडलेला दिसून येतो. निसर्गाचं रूप तेच आहे, पण त्या रूपातला गोडवा कुठेतरी हरवला आहे. आज सगळीकडे शेतमळे हिरवे आहेत, पण त्या मळ्यात भाताऐवजी रान पसरले आहे. गोठ्यात गुरे नसल्यामुळे मेरे धारेवरचा कुरणातला चारासुद्धा कोणी कापून नेत नाही. नदीतल्या बहुतेक कोंडी शांत झाल्या आहेत. त्यासुद्धा विचार करीत असतील की आपल्या या डोहात पोहण्यासाठी कोणीच कसा येत नाही. वारुळाला पूजा करायला जाणाऱ्या मुलींची बांधावरून वाट काढीत जाणारी भली मोठी रांग दृष्टीस पडत नाही. घराघरात फुगड्यांचे फेर घुमताना दिसत नाहीत. ग्रंथवाचन करणारी पिढी केव्हाच अनंताच्या प्रवासाला निघून गेली आहे. त्यांच्या पश्चात काही दिवसांनी ते ग्रंथसुद्धा वाळवी लागून नष्ट झाले. एकेकाळी गोकुळाष्टमी दिवशी ओवाळू आरती मदन गोपाळा ही आरती 50 लोक म्हणत असत. आज मात्र 5 लोक असतात. वाडीतले गोकुळ आता रिते होत आले. वाडीत आता कोणीही गणपतीच्या मूर्त्या बनवीत नाही. मी आता कधी श्रावण महिना गावी जातो तेव्हा हा श्रावण मला सुनासुना वाटतो. एकाकी आतल्या आत कुठेतरी चिंतन करीत असल्यासारखा. हो, चिंतनच, कारण दुःख करीत बसणे त्याला कधीही आवडत नाही. त्याला एक शाश्वत सत्य माहीत आहे की काळाबरोबर आपल्यालाही पुढे जायचे आहे. जेवढे देता येईल तेवढे द्यायचे आहे. समाप्त. फोंडाघाट मधील तो आठवणीतील श्रावण. स्मरणरंजन कथालेखन विठ्ठल सावंत, फोंडाघाट, पटेलवाडी, कणकवली. सादरकर्ता आपलाच Kokani You Tuber.
या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेल्या सर्व व्हिडिओ क्लिप्स प्रतिकात्मक आहेत, याची दर्शकांनी कृपया नोंद घ्यावी.
फोंडाघाट मधील तो आठवणीतील श्रावण ही स्मरणरंजन कथा संपूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद. आवडल्यास लाईक, कॉमेंट करून इतरांना शेअर करा आणि माझ्या Kokani You Tuber या youtubechannel ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.